मंडळी नमस्कार. याचं शीर्षक वाचून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की मी मोदीवर नाराज आहे. हो, स्पष्ट सांगतो, नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मी आपल्यावर नाराज आहे. नाराज का बरं आहे? काय राव, तुम्ही कुणाचं पण ऐकता, काही पण ऐकता. म्हणजे कोण गावठी मिथून काहीतरी सांगतो त्याचं तुम्ही ऐकता, तो सातारचा गावठी शारक्या तो काहीतरी बोलतो तुम्ही त्याचं ऐकता. कोण तो भांडूपचा देवानंद, लोक मला म्हणतात त्याला भांडूपचा देवानंद म्हणायचं नाही, भांडूपचा भ फुली फुली वा म्हणायचं. तर ते तसं कशाला म्हणू मी उगाच, आपण कशाला कोणाला बडवा वगैरे आपण काय म्हणत नाही, आपण भांडूपचा देवानंदच म्हणू. आपण आपल्या नितेश राणेंना फॉलो करू, ते भांडूपचा देवानंद म्हणलेलं बरं असतं. तर ते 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 भडवा बिडवा म्हणण्याची त्यांची त्यांची स्टाईल आहे, आपली कुणाला आपण तसं बोलायचं नसतं काय. हा भांडूपचा देवानंदच. या सगळ्यांचं ऐकता मोदीजी आणि आमचं नाही ऐकत तुम्ही. ते काय म्हणलं होतं एक गावठी मिथून, टाको ना पटापट बॉम्ब, इतने काय कुरखे हे, ये टपाटप बॉम्ब टाकने का, मोदी ने टपाटप नहीं टाके, गपागप टाके, आणि ऐसा टाके ऐसा टाके, 9 जगह टाके, अब पाकिस्तान उठच नहीं सकता ऐसा टाके. का मोदीजी तुम्हाला ते सांगणार आणि तुम्ही त्याचं ऐकणार राव? खोटं वाटतंय का? मोदी कुणाचंही ऐकतात, कुणाचंही ऐकतात. हे गावठी मिथून बोलले होते की का करायचे एवढे बॉम्ब ठेवून, म्हणून जरा ऐका.
सगळा देश तुमच्या सोबत आहे ना, धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका, आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए ते गचपणे तुमचे, अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून, काय ठुले ते दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले, दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंगेन, तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका कापा कप ते ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या.
ऐकलं? मग आपण नाराज होणार नाही तर काय होणार मोदीवर, तुम्ही सांगा मला. असं कुठं असतंय का राव? आणि ते पुन्हा ते आपलं ते भांडूचा देवानंद याव याव करत ते आपलं काहीतरी बोलला, काय ह्याला हमला म्हणतात कान, याला म्हणतात कान, त्याला म्हणतात कान. इंदिरा गांधीची आठवण त्याला येत होती, जसं का इंदिरा गांधी ह्याची आई होती. हे काय ते अजून कोण कोण काय काय होतं, कुणाच्या आठवणी कुणाला येतात काय सांगता येत नाही. बरं काय येतात तेही प्रश्न मोठा आहे, ते जरा ऐका.
आणि बदला काय घेतला तर रोज बातम्या येत आहे, या नाड्या आवळल्या, त्या नाड्या सोडल्या. बरं, 21 युट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे. पाकिस्तानच्या हायकमिशन मधला स्टाफ, कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? याला बदला घेणं म्हणतात. तुम्ही तुमच्या राजकीय विरोधकांचा बदला कसा घेता? तो मारला गेला बदला कसा पाहिजे?
इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत?
म्हणजे या दोघांनी विनंती केली आणि मोदींनी ऐकलं. असं कुठं असतंय करावं? असं आपण मोदींवर ह्याच्यामुळे नाराज आहे. अजून एक शान आहे, त्याला आमच्या भाषेत ह्याच्या भाषेत काय म्हणतात, संजय राऊतांच्या भाषेत, अरे हा काय, हा ते मी ते तुम्हाला काय करतो, मी स्क्रीनशॉट दाखवतो आणि राऊतांचं वाक्य दाखवतो, ऐका.
अरे यड झावा येतो, अरे यड झावा येतो, अरे यड झावा येतो, ऑन रेकॉर्ड बोलतोय मी.
बघितलं? हा कोणीतरी प्रशांत निंबाळकर नावाचा व्यक्ती आहे. कोण आहे की काय की अशा कुण्या त्या राऊतांच्या भाषेतल्या येड मी बोलतो आणि काय मला कळत नाही. हा काय बोलतोय, रात्रीच्या अंधारात केलंय, दिवसा करायला पाहिजे होतं. अरे कोण तू, तू बोलणारा कोण, तुझा काय संबंध? आणि त्या सातारच्या गावठी शारक्याला मला सांगायचं आहे, गावठी शारक्या पुन्हा पुन्हा 3% विषय काढायचा नाही. हा, म्हणजे ते लोक म्हणत असतील तू है मेरी किरण, तू है मेरी किरण, उठ सूट. म्हणजे यानं माझ्या विषयात मागच्या वेळेला काहीतरी भाष्य केलंय. हा म्हणलाय मी भीक मांग्या आहे, त्याला मी कुलकर्णी का देशपांडे माहित नाही, भीक मंग्या म्हणतो, अजून गाणगाण शिव्या देतो मला. हे बघ, कावळ्याच्या शापानी ढोर मरत नसतं, तू एकाक्ष कावळा, स्वतःला काम मिळत नाही असल्या स्वभावामुळे कुणी काम देईना म्हणून तू इंडस्ट्रीतून बाहेर पडला. आणि आता शिव्या शाप देत कधी शिवगंडन बांधून घेतोय तर कधी कुणाकडे जाऊन कुणापशे पालता पडतोय. अरे आम्ही भीक मागे परवडले, लोकांच्या घरी जाऊन मागून दिलेले तरी खातो. तू आपला लाचर कुत्र्यागत लोकांच्या दारासमोर पडून असतो आणि तिथं मिळालेलं बघतो. सातारच्या शारक्याला सांगतोय मी. हा, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे आम्ही, तू नागवा असशील तर आम्ही पण नागव्यासारखे नागव्यासाठी नागवेच आहोत, हे लक्षात ठेवायचं. त्यानेही काही 3% कमेंट केल्यात, त्याही तुम्हाला मी दाखवतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, BBC कारवाई करत नाहीत म्हणून मोदीवर नाराज आहे. BBC British broadcasting corporation का कंपनी मराठीत काढलंय आणि त्याची पोस्ट दाखवतो, त्यातला एक फोटो दाखवतो, त्या फोटोवर केलेली कमेंट दाखवतो मी केलेली, काही जणांना टॅग करून. या बीबीसीला पाकिस्तान्यांच्या विषयी सहानुभूती असेल ना तर बीबीसीनी तिकडेच दाखवायची, तिथली लेकरं दाखवून लोकात हळहळ व्यक्त करण्यासाठीचे घोळ करायचे नाहीत. असले कुठलेही दहशतवाद्यांच्या लेकराचे फोटो दाखवायचे आणि आम्हाला सांगायचे की बघा बघा काय निरागस लेकरं आहेत. अरे यांच्यात निरागसता बिरागसता काही नसते.
यांनी आमच्या बायांचे कुंकू पुसताना निरागसता तपासली होती का? मोदी को जाकर बताओ म्हणले होते ना, मग आम्ही निरागसता का बघायची? त्यामुळं बीबीसीनीही सावधान राहायचं आणि बीबीसीवर या विषयात कारवाई नाही झाली तर आम्ही मोदींवर नाराज होऊ. या विषयात आम्ही स्वतः तक्रार पण करणार आहोत. बघूया काय होतंय ते. त्यामुळे मोदीजी, तुम्ही केलेल्या कारवाईबद्दल खुश तर आहोतच, पण नाराज आहोत, कारण कुण्या सोम्या गोम्याचं ऐकून आपण कारवाई केलेली आहे. नमस्कार.